नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. मोबाईल शाप कि वरदान. कथेतील पात्रांची नावे, ठिकाण हे काल्पनिक असून त्याच्या वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. तरी नावे किंवा ठिकाणे याच्याशी संबंध आल्यास तरी हा निव्वळ योगायोग समजावा. प्रिया, अगं उठ ना, सात वाजून गेले. तुला कॉलेजला नाही जायचंय का? मम्माच्या आवाजाने प्रिया जागी झाली. शिट यार, अलाराम कसा नाही वाजला की मला ऐकायलाच आला नाही. स्वतःशीच बोलत तिने मोबाईल उचलला. काही हालचाल दिसत नसलेला मोबाईलचा ब्लॅक स्क्रीन पाहून ती वैतागली. हे काय, रात्री झोपताना तर चांगला सेव्हन्टी नाईन पर्सेंट चार्ज होता, आता पुन्हा डिस्चार्ज. चार्जर शोधून तिने मोबाईल चार्जिंगला लावला आणि बाथरूममध्ये शिरली. आवरून प्रिया बाहेर आली तरी मोबाईल अजिबात चार्ज झाला नव्हता. त्याचा स्क्रीन पूर्णपणे डेड झाला होता. ती चांगलीच अस्वस्थ झाली होती. रिपेअरला टाकावा लागणार बहुतेक, ती मनाशीच म्हणाली. कॉलेजजवळच्या एका मोबाईल शॉपमध्ये तिने मोबाईल रिपेअरिंगला रिपेअर करायला दिला. लगेच दुसऱ्या दिवशी मोबाईल रिपेअर करून तिला मिळाला. व्यवस्थित चालू होऊन मोबाईल परत मिळाल्यामुळे प्रिया रिलॅक्स झाली. जेमतेम पाच इंचाच्या मोबाईलने आपलं आयुष्य किती व्यापून घेतलं आहे याची जाणीव होऊन तिला गंमत वाटली. तिने सागरला कॉल केलाय. हाय, अगं कुठे आहेस प्रिया? मी काल तुला दहा पंधरा तरी कॉल्स केले असतील. अरे माझा cell phone out of order होता. बोल, आज कुठे भेटायचं? ऐक ना, आई आई पप्पा दोन दिवस नात्यातल्या एका लग्नात गेलेत. घरी ये ना, मस्त पास्ता बनवतो तुझ्यासाठी. डिनर करूया सोबत. येते संध्याकाळी सातपर्यंत. प्रिया जशी काही हवेतच तरंगत घरी आली. मम्मा नीलूकडे जातेय गं, दहाच्या आत घरी नक्की परत ये. घरी येताच तिने जाहीर केलं. नीलूला फोन करून आपला प्लॅन सांगायला मात्र ती विसरली नाही. न जाणो मम्माने खात्री करून घेण्यासाठी तिला फोन केला तर? तिचं गुपित इतक्यात तिला उघड करायचं नव्हतं. सागरला आवडणारा ब्लॅक रेड वन पीस तिने अंगावर चढवला. डार्क रेड लिपस्टिक, आयलायनर लावून लाईट मेकअप केला. कर्ली केलेल्या मोकळ्या सोडलेल्या केसांना पुन्हा एकदा कोंब करून तिने ओला बुक बुक केली आणि ती अपार्टमेंटच्या पायऱ्या उतरून खाली आली. शहरातील पॉश लोकॅलिटीतील एका रो हाऊससमोर तिची टॅक्सी थांबली. मेन डोअरवरची बेल दाबताच तिच्या हृदयाचे ठोके वाढले होते. तिची वाट बघत असल्यासारखा दा सागरने दार उघडत कसली मस्त दिसतेस असं बोलून पटकन दार बंद करून सागरने तिला जवळ घेतलं आणि डायनिंग टेबलशी आणलं. तिथलं दृश्य पाहून प्रिया हरकून गेली. डायनिंग रूममध्ये लाईट्स ऑफ करून पूर्ण अंधार केला होता. टेबलावर आकर्षक पद्धतीने कॅन्डल्स पेटवून ठेवल्या होत्या. त्याच्या बाजूला पास्ता, टॅकोज, पॅटीस नीट अरेंज करून ठेवले होते. सागरने तिच्यासाठी एक खुर्ची ओढून तिला बसवलं आणि जवळच्या खुर्चीत बसत तिचे हात हातात घेऊन म्हणाला, खास तुझ्यासाठी यूट्यूबवर बघून रेड पास्ता बनवलाय. हसत खेळत दोघांनी डिनर एन्जॉय आणि हॉलमध्ये येऊन बसले. आज जवळजवळ महिन्याभराच्या अंतराने दोघं भेटले होते. सागरने प्रियाला मिठीत घेतलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकले. तिनेही त्याला प्रतिसाद देत त्याच्या ओठांना डीप किस किस केला. साडेनऊ कधी वाजले दोघांनाही कळले नाही. सागर, मला जायला हवं. मम्माला दहाच्या आत यायचं कबूल केले. चल, मी तुला घरी सोडतो. ओके. एक सेल्फी घेऊया ना? असे म्हणून प्रियाने त्याच्या चेहऱ्याला आपला चेहरा भिडवून स्वतःच्या मोबाईलमध्ये दोन तीन सेल्फी घेतली. दुसऱ्या दिवशी पहाटे अलारामच्या आधीच प्रियाला जाग आली. सहजच म्हणून साईड टेबलवर ठेवलेला मोबाईल तिने हातात घेतला. व्हॉट्सअप ओपन करून मेसेज बघितला असताना एक अनोळखी नंबरवरून आलेल्या मेसेजकडे तिचं लक्ष गेलं. तिने मेसेज ओपन केला. मॅडम सोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करायचे का? तशी इच्छा नसल्यास फक्त दहा हजार रुपये या गुगल पे नंबरवर पाठवा. मेसेजसोबत असलेले फोटो तिने डाउनलोड केले आणि ती ताडकन अंथरुणातून उठून बसली. ते काल रात्री तिने तिच्या मोबाईलवरून काढलेल्या सागरसोबतचे सेल्फी फोटोग्राफ्स होते. प्रियाला समजत नव्हतं की तिच्या मोबाईलवरून तिनं काढलेले तिचे आणि सागरचे सेल्फीज अजून तिने सागरसोबत देखील शेअर केले नाहीत. मग ते या माणसाकडे कसे काय आले? नक्कीच तिचा फोन तिचा फोन कोणीतरी हॅक केला होत आहे. नक्कीच तिचा फोन कोणीतरी हॅक केला आहे हे कळायला तिला उशीर लागला नाही. आता एकतर या चेहरा नसलेल्या हॅकरला दहा हजार रुपये देऊन मोकळं व्हायचं आणि फोन फॅक्टरी रिसेट व्हायचं करायचं किंवा त्याला शोधून काढायचं, हे दोन पर्याय तिच्यासमोर होते. तिने सागरला कॉल करून सगळं काही सांगितलं. सागर कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता आणि त्याच्या कॉलेजमधल्या ethical hackers at cyber security क्लबचा member होता. त्यामुळे त्याला लगेच लक्षात आलं की ही कुठले तरी सॉफ्टवेअर टाकून प्रियाला मोबाईल कोणीतरी हॅक केला. प्रिया, मला एक सांग, गेल्या दोन ते तीन दिवसात तू तुझा मोबाईल कोणाला काही कारणा काही कारणाने दिला होतास का? अरे हो, कालच माझा मोबाईल मी कॉलेजजवळच्या मोबाईल शॉपमधून रिपेअरिंग करून आणलाय. मोबाईल रिपेअर करणाऱ्याचं हे काम असणार. दहा वाजता त्या मोबाईल शॉपवर पोहोच पोहोच मी तिथेच येतो. ओके सागर, मी पोहोचते देते दहापर्यंत. सव्वा दहाच्या सुमारास प्रिया त्या मोबाईल शॉपवर पोहोचली. शॉपच्या बाहेर तिला सागर आणि अंकित भेटले. अंकित एक सर्टिफाईड इथिकल हॅकर्स होता. तो सागरचा मित्र आणि त्याच्या कॉलेजच्या सायबर सिक्युरिटी क्लबमधला इन्स्ट्रक्टर होता. तिघं मिळून त्या मोबाईल शॉपमध्ये आले. काल तुम्ही या मॅडमचा मोबाईल रिपेअर करून दिला होता, सागरने काउंटरवर बसलेल्या व्यक्तीला म्हटले.
हो सर, परत काही प्रॉब्लेम आलाय का? फारच मोठा प्रॉब्लेम आलाय. तो कोणी रिपेअर केला? फारुख. त्याने आवाज दिल्याबरोबर एक चोवीस पंचवीस वर्षाचा व्यक्ती समोर आला. फारुख फोन रिपेअरिंगचे काम एकटाच बघतो. तुमचा प्रॉब्लेम सांगा त्याला. असे म्हणून तो इतर कस्टमरकडे वळला. प्रिया, सागर आणि अंकित फारुख सोबत शॉपच्या आतल्या बाजूस आले. तिथे काहीतरी काही मोबाईल ओपन करून ठेवले होते. कुठलं स्पाय वेअर टाकलंस तू या मॅडमच्या मोबाईलमध्ये? सागरने फारुखला दरडावून विचारलं. फारुख गडबडला. मैंने मैंने कुछ नहीं किया है, कुछ नहीं किया है. प्रिया, मोबाईल अनलॉक करून माझ्याजवळ दे, अंकित म्हणाला. प्रियाने मोबाईल त्याच्या हातात दिला. ये देख, वाईफाई नाम का जो ऐप मोबाइल में है वो तूने रिपेयर कर, करने के बाद डाला है. हमें क्या उल्लू समझ रखा है क्या? चल मोबाइल दिखा तेरा. सर, दुकान में क्यों सीन क्रिएट कर रहे हो सर? मैंने कुछ नहीं किया है. मोबाइल देता है या दो चार जड़ा दूं लगा दूं? सागरने त्याला धमकावले. त्याची कॉलर पकडत म्हटलं. त्याने निमूटपणे त्याचा मोबाईल अंकितकडे दिला. अंकितने फारुखचा मोबाईल चेक केला तेव्हा त्यात स्पाय ह्युमन नावाचं स्पायवेअर ॲप आढळून आलं. त्यात प्रियाचाही नाही तर इतर काही मुलींचे फोन हॅक करून क्लोन केले होते. रिपेअरसाठी आलेल्या विशेषतः मुलींच्या मोबाईल फोनमध्ये फारुख स्पाय ह्युमन नावाचे ॲप इन्स्टॉल करायचा. हे ॲप दुसऱ्या नावाने त्या मुलींच्या मोबाईलमध्ये असायचे. कुठले तरी बिल बिल्टन ॲप असणार असे वाटून बहुतेकांनी त्याकडे दुर्लक्ष केले असणार. या ॲपद्वारे फारुख त्या मुलींचे फोन हॅक करून क्लोन करून ठेवायचा. त्यामुळे त्या फोनचे incoming, outgoing calls, S M S, WhatsApp, Facebook, Google Pay यासारखे यू पी आय सगळं ॲक्सेस करून त्यांना ब्लॅकमेल करायचा, त्यांच्याकडून पैसे उकळायचा. या ॲपद्वारे एक दोघींच्या बँक अकाउंटमधून त्याने पैसेसुद्धा काढले होते. स्पाय ह्युमन हे ॲप हॅकर यांच्या लॅपटॉप किंवा मोबाईलवर त्याच्यासोबत ज्याचा फोन हॅक करायचा आहे त्याच्या मोबाईल फोनवर इन्स्टॉल करतात. व्हिक्टिमच्या फोनवर हे सिक्युरिटी सर्व्हिस किंवा वायफाय या नावाने ॲप्सच्या लिस्टमध्ये दिसते. स्पाय ह्युमनद्वारे हॅकर मोबाईल फोनचा पूर्ण ताबा घेऊ शकतात. म्हणजेच मोबाईल फोनचा क्लोन तुम्ही करू शकता. विक्टिमचे location, photo, gallery, S M S, WhatsApp, Facebook सगळे त्यांना ॲक्सेस करता येते. त्याद्वारे ब्लॅकमेल करणं, आर्थिक फसवणूक करणं आणि गोपनीयता भंग करणं हे उद्योग करतात. काही लोक त्याला बळी पडतात. मात्र प्रियासारखे काही स सज्जन सतर्क लोक त्यांचे काळे कारनामे उघड उघडकीस आणतात.
फारुखने फसवलेल्या इतरही काही मुलींना अंकितने गाठलं आणि फारुख विरुद्ध कंप्लेंट्स देण्यास तयार केलं. प्रिया तसेच इतर काही मुलींचे फोन आणि फारुखचा फोन पुरावा म्हणून सादर केला. फारुखला Indian I T two thousand ॲक्टच्या कलम सिक्स्टी सिक्स आणि कलम सिक्स्टी सेवननुसार पाच वर्षाची जेल आणि एक लाख रुपये दंड ठोठावण्यात आला होता. आपला मोबाईल विनाकारण वेगाने डिस्चार्ज होत असेल, जास्त गरम होत असेल, डेटाचा वापर तुम्ही न वापरताही जास्त होत असेल, अनपेक्षित पॉप ॲप किंवा ब्राउझर हिस्ट्री दाखवत असेल, विनाकारण हॅक होत असेल, विनाकारण हँग होत असेल, इनकमिंग आउटगोईंग कॉल्सच्या वेळ बॅकग्राऊंडला काही आवाज जाणवत असेल तर नक्कीच हॅक झाला आहे असे समजावे आणि फॅक्टरी रिसेट करावा. काही पॉप्युलर ॲप्स देखील आपला मोबाईल स्पाय करतात, म्हणून काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. युवा वर्गाने अंतरंग क्षणाचे फोटो मोबाईलवर ठेवू नये. फार कोणावर विश्वास ठेवून त्याला खाजगी माहिती, फोटो, पासवर्ड वगैरे शेअर करू नये. आपला फोन कोणाच्याही हातात देऊ नये. मोबाईल फोन पासवर्ड, पिन, पॅटर्नने लॉक करावा. रिपेअर करायला दिल्यास शक्य असल्यास इरेज करून द्यावा आणि रिपेअर करून आल्यावर फॅक्टरी रिसेट करून घ्यावा, करून वापरावा. सजग, सतर्क आणि सुरक्षित राहून टेक्नॉलॉजीचा आनंद घ्या. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब.